हे न्यायालय याकरता महत्वाचं आहे की आज आपण विचार केला तर इथनं रत्नागिरी जवळपास दीडशे किलोमीटर आहे. जवळपास चार साडेचार लाख लोकांना हे न्यायालय मध्यवर्ती पडणार आहे. त्याच्यामुळे लोकांचा जो काही प्रवास आहे तो प्रवास हा मोठ्या प्रमाणात वाचणार आहे, लोकांचे पैसे त्याच्यामध्ये वाचणार आहे, त्याची गती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की केवळ एक इमारत किंवा एक न्यायालय नाही, तर लोकांकरता न्यायदानाची व्यवस्था, एक गतिशील व्यवस्था या निमित्ताने तयार झालेली आहे. आणि अर्थातच त्याचं शंभर टक्के क्रेडिट हे माननीय गवई साहेबांना आहे. त्यांनी जेवढा पाठपुरावा याचा केलेला आहे, क्वचितच एखादे एवढ्या सर्वोच्च स्तरावर बसलेले न्यायमूर्ती इतका त्याचा पाठपुरावा करतात डे टू डे. म्हणजे जसं दोन वर्षात इमारतीचं काम पूर्ण करण्याचं क्रेडिट हे आमच्या पीडब्ल्यूडीला आहे, तसंच त्याच्यावर नजर ठेवून असलेल्या गवई साहेबांना देखील आहे. त्यामुळे सगळ्यांकरता एक त्यांनी टाइमलाईन आखली होती, त्या टाइमलाईनमध्ये हे काम पूर्ण करणं अत्यंत गरजेचं होतं आणि ते आज आपण निश्चितपणे पूर्ण करू शकलो आणि एक मोठी न्यायदानाची व्यवस्था या ठिकाणी आपण केली आहे. आमचा जो कोकणी माणूस आहे हा अत्यंत स्वाभिमानी आहे, तो शांत स्वभावाचा आहे, तो अतिशय प्रेमळ आहे. पण कोकणी माणसाबद्दल असं सांगतात की एकदा कोर्टात गेला तर तो काही मागे हटत नाही, त्याच्यामुळे कोर्टाचा निर्णय झाल्याशिवाय तो काही पाठीमागे हटत नाही. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये या न्यायालयाच्या माध्यमातून हे जे काही प्रलंबित खटले आहेत ते वेगानं त्या ठिकाणी निकाली निघतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलाही संशय नाही.